जिल्हाधिकारी यांनी अतिक्रमणाबाबत पाडसिंग तालुका पातूर ग्रामपंचायत सचिव यांना अहवाल दाखल करण्याबाबत निर्देश दिले. त्यावरून सचिव ग्रामपंचायत पाडसिंगी तालुका पातूर जिल्हा अकोला यांनी अतिक्रमणाबाबत मोघम स्वरूपाचा अहवाल विद्यमान न्यायालयासमोर दाखल केला. तर आमच्यावर अन्याय झाला असून जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला न्याय न दिल्यानं विभागीय आयुक्त अमरावती यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली असून विभागीय आयुक्तांनी आमच्या तक्रारीचं निवारण करून न्याय मिळवून द्यावा असं निवेदन देण्यात आलं. अशी माहिती दिनांक पंधरा मार्च रोजी दुपारी चार वाजता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. या प्रकरणाबाबत गजानन सरकटे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अकोला प्रतिनिधी गुलाम मोहसीन.
माननीय श्री सदाशिव दलसिंग चव्हाण उपसरपंच आणि त्यांचे पुत्र श्री विकास सदाशिव चव्हाण या तिघा जणांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केलेले आहे आणि आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना तसे निवेदनसुद्धा दिले आणि कोर्टामध्ये केससुद्धा टाकलेली होती. कालांतराने.
सरपंच सदाशिव गलसिंग चव्हाण आणि त्यांचे चिरंजीव विकास सदाशिव चव्हाण हे सदस्य, अशा प्रकारचे जे लोक आमच्या गावामध्ये राहतात त्यांचं सर सरकारी जागेवर अतिक्रमण आहे. आणि म्हणून राहुल गवई, राहुल भीमराव गवई आणि रहीमदास दारू पवार हे दोन व्यक्ती आमच्या गावातील रहिवासी असून सुजाण व्यक्ती आहेत, समजदार आहेत. त्यांनी शासनाच्या निदर्शनात आणून देण्यासाठी शासनाकडे रितसर अर्ज केला. त्यांनी ग्रामसेवकांना त्यांचं अतिक्रमण असल्याबद्दलची माहिती मागितली, परंतु ग्रामसेवक साहेबांनी.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.